नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय. उद्यापासून सर्वांना आनंदाची बातमी. चोवीस ऑक्टोबर शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली सर्वात मोठी आनंदाची बातमी. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते, जी थेट त्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपयाच्या तीन समान हप्त्यांमध्ये जमा केली जाते. प्राप्त माहितीनुसार शेतकऱ्यांना या योजनेचा एकवीसवा हप्ता नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात छट पूजा नंतर मिळण्याची अपेक्षा आहे. सूत्रांच्या मते देयक प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि पुढील दोन हजार रुपयांचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला जाऊ शकतो. पुढील बातमी बघा. केंद्रीय माध्यमिक शिक्षण बोर्ड सीबीएसईने केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा सीटीईटीच्या तारखेची घोषणा केली आहे. देशभरातील शिक्षक बनण्याचे स्वप्न पाहणाऱ्या उमेदवारांसाठी ही अत्यंत महत्त्वाची परीक्षा आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित केली जाईल. ही परीक्षा देशभरातील एकशे बत्तीस शहरांमध्ये एकूण वीस भाषांमध्ये घेतली जाणार आहे. तसेच एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या सुप्रीम कोर्टाचा निर्णयानुसार टीईटी अनिवार्य असल्यामुळे या सीटीईटी परीक्षेचा राज्यातील सर्व शिक्षकांना फायदा होणार आहे. यामुळे टीईटी पात्रतेची आणखी एक संधी राज्यातील शिक्षकांना मिळणार आहे. पुढील बातमी बघा. मध्य रेल्वेतर्फे प्रवाशांच्या सोयीसाठी दिवाळी तसेच छट पूजेच्या काळातील वाढती गर्दी लक्षात घेऊन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई आणि नागपूर दरम्यान अतिरिक्त वातानुकूलित सुपरफास्ट विशेष गाडी चालविण्यात येणार आहे. या गाडीला जिल्ह्यात जळगाव तसेच भुसावळ स्थानकावर थांबा देण्यात आला आहे. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नागपूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वातानुकूलित विशेष गाडी क्रमांक शून्य एक शून्य शून्य पाच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शनिवारी पहाटे बारा वाजून वीस मिनिटांनी सुटेल आणि नागपूर येथे त्याच दिवशी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी पोहोचेल. पुढील बातमी बघा. हवामान विभागाचा अंदाजानुसार आजपासून पुढील पाच दिवस म्हणजे मंगळवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत उत्तर विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात गडगडाटीसह मध्यम पावसाची शक्यता जाणवते. विशेषतः या पावसाची शक्यता मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर जिल्ह्यात अधिक जाणवते.